रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर किनाऱ्यावर परदेशी पाहुणे दाखल, थंडीची चाहूल. गुहागरच्या निसर्गरम्य समुद्र किनारी सध्या परदेशी पाहुण्यांचे आगमन झालेले आहे. थंडीची चाहूल लागताच युरोपियन देशामधून येणाऱ्या सीगल पक्षाने संपूर्ण किनाऱ्यावरती प्रचंड गर्दी केली आहे. हे पांढरे सीगल पक्षी थंडी सुरू होताच दरवर्षी कोकण किनारपट्टीवर स्थलांतरित होतात आणि इथल्या स्वच्छ वातावरणाचा आनंद घेतात. यंदा मात्र हा सीगल पक्ष्यांना गुहागर किनारपट्टीवर यायला उशीर झाल्याचे स्थानिक मच्छीमारांनी सांगितले. अचानक झालेल्या हवामान बदलामुळे आणि वाढत्या उष्णतेमुळे सीगल पक्षी वेळेपेक्षा उशिरा दाखल झाल्याचे निरीक्षण स्थानिक मच्छीमारांनी नोंदवलं आहे. सध्या गुहागरच्या आकाशात आणि समुद्रावरती सीगल पक्ष्यांची थवे विहरताना दिसत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.